अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, गुरु कधीही करावे लागत नाही, ते जन्मोजन्मी आपल्या सोबतच असतात. आपल्यातील शिष्य जागा होणं गरजेचं असतं, इतकंच आपण ध्यानात ठेवायचं असतं. मनात ठेवून सर्व काही सहन केलं जातं ह्याच विश्वासावर की कधीतरी माझ्या मनासारखं पण होईल. जे झाले ते होते, जे होणार आहे ते चांगल्यासाठीच होत आहे. स्वामी या नावातच एक ताकद आहे. सगळ्या संकटांना भिडण्याची हिंमत आहे, जगण्याची जिद्द आणि स्वामी भक्त असल्याने आयुष्याला किंमत आहे. कोणाच्याही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवरून खिल्ली उडवू नका, कारण काळ इतका सामर्थ्यशील आहे की तो एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवतो. स्वतःची चूक नसताना देखील केवळ आपल्या कुटुंबात वाद होऊ नयेत म्हणून घेतलेले माघार ही एका प्रामाणिक संयमी व्यक्तीमध्ये निशाणी असते. असा कोणता क्षण आहे की त्यांनी मला सांभाळले नाही? अक्कलकोट दूर असू शकते, पण अक्कलकोटचे स्वामी नाही. हेही दिवस सरतील, विश्वास ठेव माझ्यावर, तू एकटा नाहीस, मी तुझ्या पाठीशीच आहे. भक्तीचे नाम श्री स्वामी समर्थ, शक्तीचे नाम श्री स्वामी समर्थ, आनंदाचे नाम श्री स्वामी समर्थ आणि सुखाचे धाम श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अवघ्या जन्माची पुण्य पावली, आस भक्तीची तुझ्या लागली, तूच अससी माझी माय माऊली, अनंत लाभो तुझीच कृपा सावली. स्वामी म्हणतात, स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर विश्वास ठेव. योग्य वेळ आल्यावर एवढे भेटेल की मागायला तुला काहीच उरणार नाही. स्वामी म्हणतात, ज म्हणजे जन्म आणि म म्हणजे मृत्यू आणि ह्या दोन्हीमधील अंतर बंधन करणारा तो ग म्हणजे आणि न म्हणजे नामस्मरण. जर जन्मापासून शेवटपर्यंत हा भगवंतांच्या नामस्मरणात राहणार तर तो भगवंत काहीच कमी पडू देणार नाही. जीवनात त्रास त्यांनाच होतो जे सतत जबाबदारी स्वीकारतात आणि जबाबदारी स्वीकारणे कधीच हरत नाही. एकतर ते जिंकतात किंवा काहीतरी त्यामधून शिकतात. माऊली म्हणतात, उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा? कधी कधी वाईट विचारांचाही करावा. कधीतरी उपवास अहंकाराचा करावा, कधी उपवास मीपणाचाही करावा. कायम स्वामी सेवेचे दुष्काळ संपून स्वामी समर्थ चरण कधीही न सोडण्याचा संकल्प करावा.
दुसऱ्याच्या नशिबाची बरोबरी आपल्या नशिबाशी करत बसू नका. आपलं सुख कशात आहे हे शोधा आणि ते वाढवण्याचा प्रयत्न करा. कारण समर्थ सांगून गेलेत, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूच शोधुनी पाहे. प्रार्थना म्हणजे ईश्वराशी बोलणे, ध्यान म्हणजे ईश्वराला ऐकणे. स्वामी भक्तांनो, जर तुमचा माऊलींवरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी आम्ही असूच असं नाही, म्हणून जिथे आमचा भक्त असतो तिथे आम्ही आधाराचा हात तयार करतो. हे स्वामी राया, माझे जीवन तूच चालवतोस, समस्या तूच देतोस, त्यातूनही तूच आम्हाला शिकवतोस, आमचा विकास करतोस आणि तूच समस्या दूर करतोस. हे माऊली, तुझ्या ह्या कृपेसाठी अनंत कोटी कोटी धन्यवाद. असेच आम्हा बालकांवर प्रेम कर आणि तुझ्या चरणाजवळ ठेव, कारण तू सोडून आम्हाला दुसरे कोणीच नाही. कोणाच्या वाईट विचारानं तुमचं काहीच वाईट होणार नाही, कारण तुमचा कर्ता आणि करविता तुमच्या पाठीशी उभा आहे. तुम्ही कोणाच्या सांगण्यावरून तुमच्या विचारात बदल करू नका. आपण आपल्या विचारांना चांगले विचार कसे बनवायचे हे फक्त आणि फक्त आपल्या हातात आहे. तुमच्या चांगल्या विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही वाईट विचारांना कोणतेही औषध वाचवू शकत नाही. जबाबदारीचे ओझे स्वतःच्या इच्छा अपेक्षांचा त्याग शिकवते. लोक काय म्हणतील? पहिल्या दिवशी हसतील, दुसऱ्या दिवशी चेष्टा करतील, तिसऱ्या दिवशी विसरून जातील. त्यामुळे लोकांचा विचार करू नका. तुम्हाला जे करायचं तुम्ही तेच करा बस. माऊली म्हणतात, प्रार्थना म्हणजे ईश्वरांशी बोलणे असते. माहिती नाही काय जादू असते स्वामी महाराजांच्या चरणात. मुजरा करायला जितके खाली वाकतो तितके मोठं झाल्यासारखे वाटते. चुकांवर सारखं पांघरून घालत राहिलं की एके दिवशी चुका एवढ्या मोठ्या होतात की पांघरून तोडलं पडतं. संघर्षाचा काळ कितीही कठीण असला तरी सोबत निस्वार्थ मार्गदर्शन देणारे कोणी असेल तर मार्ग नक्कीच सापडतो. लक्षात असू द्या, स्वामींच्या सारखा सोबती मिळणार नाही. कधी या जगात स्वामी सेवक म्हणून जन्माला आलो हेच भाग्य आयुष्यात. जीवनाच्या बँकेत पुण्याईचा बॅलन्स पुरेसा असेल तर सुखाचा चेक कधीच बाउन्स होणार नाही. स्वामी भक्तांनो, आयुष्यात वाईट काळात साथ देणारेच आपल्या सुवर्ण काळातील भागीदार असतात. नाही जमणार असं विचार करत बसण्यापेक्षा करून बघू म्हणत केलेली सुरुवात म्हणजे यशस्वी होण्याचं पहिलं पाऊल असतं. कर्म चांगले करा. या जगात काहीच तुमचं नाही, फक्त मरेपर्यंत शरीर तुमचं आहे म्हणून त्याला जपा. कलीचं युग चालू आहे. कोरोना तर एक झलक आहे. कोणी पाण्यात बुडून तर कोणी पाणी पाणी करून मरणार, कोणी रोगराईने तर कोणी महामारीने. सृष्टीचा विनाश होणार आहे हे तर विधिलिखित लिहिले आहे. हे जग जगबुडीच्या दिशेने हळूहळू चालत जाणार आहे.
करोडो रुपयांचा बंगला तरी शेवटची आंघोळ रस्त्यावर, लाखोची गाडी तरी चार बांबूवरच जायचं असतं. कितीही सोनं असलं तरी तोंडात फुटका मणी, कितीही महागाईचे कपडे असले तरी 1.25 मीटर पांढऱ्या कपड्यात जायचं असतं. आणि आता हे सर्व मिळण्यासाठी पण नशीब लागतं, हे कोरोनाने आपल्याला दाखवून दिलं. म्हणून कायम भक्तीत राहा, अजूनही वेळ गेलेली नाही. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी तरी चांगलं करत असतो ना, तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगलं घडत असतं. इतकंच की ते आपल्याला दिसत नसतं. जो मनाने आणि विचाराने प्रेमळ आणि प्रामाणिक असतो त्याला कोणी कितीही फसवले तरी स्वामी त्याची साथ कधीच सोडत नाही. सृष्टी निर्माण करणाऱ्याला देव म्हणतात आणि आपल्या संकटांना हरणाऱ्यांना ब्रह्मांड नायक म्हणतात. आयुष्यात आलेल्या एका दुःखामुळे आपण जर हताश होऊन बसलो तर पुढे येणारे सुख आपल्या त्या अनुभवातच येणार नाही. बाहेर पडल्याशिवाय जग कळत नाही, मीपणा सोडल्याशिवाय माणसं जुळत नाहीत, कोणासाठी धावून गेल्याशिवाय माणुसकी जळत नाही, कष्ट केल्याशिवाय सुख मिळत नाही आणि चांगले विचार असल्याशिवाय आयुष्य घडत नाही. आनंदाची वाट स्वामी, दुःखाचा नायनाट करतील माझे स्वामी. अहंकार आणि लोभ हे माणसांच्या दुःखाचे सर्वात मोठे कारण आहे. जो अन्याय भावनेने स्वामींना शरण जातो त्यांना स्वामी आपल्या मार्गदर्शन आणि अनुभूतीने अहंकार आणि लोभापासून दूर राहण्यास मदत करतात. हे त्रिवार सत्य आहे. स्वामींची अनुभूती येणे, आशीर्वाद लाभणे या गोष्टी म्हणजेच अमृत मिळणं होय. सदा स्वामींचे नामस्मरण करा आणि कायमचे सुखी होऊन राहा. नात्याची सुंदरता त्यालाच उमगते ज्याला कुठे हसायचे आणि कुठे रुसायचे हे समजते. आपलं मन काही कारणांनी जेव्हा अस्वस्थ असतं त्यावेळी शांत राहावं, कोणाशीही काहीही बोलू नये. अशा यावेळी डोळे आतून मनातल्या मनात स्वामींचे नामस्मरण करावं. एक लक्षात घ्या, आपले श्री स्वामी गुरु आपल्यासोबत सतत असतात. त्यांना आपल्या अस्वस्थतेचं कारण देखील माहिती असतं. काही वेळा आपल्याला काही गोष्टी त्यांना शिकवायच्या असतात. नामस्मरण सुरू केल्यानंतर काही वेळात आपल्या अस्वस्थतेचे ढग विरून जातात. मनाला प्रसन्न वाटतं. अनेक प्रश्नांची उत्तरे आपल्या अगदी सहजगत्या मिळतात. खूप काही शिकावायचं मिळतं. म्हणून ज्यावेळी मन अस्वस्थ असेल त्यावेळी कोणावरही राग न काढता नामस्मरण करणं हा एक चांगला उपाय आणि मार्ग आहे. खरे नाते तेच जे तुम्हाला भूतकाळासकट स्वीकारते, वर्तमान काळात पाठराखण करते आणि भविष्यात तुम्हाला धीर देते, प्रेम देते. प्रसंग परीक्षा घेत राहतील, आपण मात्र आपली क्षमता दाखवत राहायचं. लक्षात असू द्या, रडणारा महालातही रडतो आणि हसणारा झोपडीतही हसतो. विचार नात्यांचा. एक वेळेचे जेवणाचे वांदे असताना मिळालेलं दोन वेळेचे पोटभर जेवण म्हणजेच श्री सद्गुरू कृपा. स्वामी भक्तांनो, अप्रत्यक्षपणे प्रत्यक्ष पाठीशी असतात ते म्हणजे आपले स्वामी. प्रत्यक्षात जरी दिसत नाहीत तरी अप्रत्यक्षपणे सोबत असतात ते म्हणजे आपले स्वामी.
जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असता. ज्या दिवशी तुम्ही प्रत्युत्तर देता त्या दिवशी तुम्ही वाईट झालेले असता. क्षणाभराच्या सुखासाठी कोणाचा विश्वासघात होईल असं वागू नका. माणूस म्हणून जन्मास आलात, लाख मोलाची माणुसकी विसरू नका. आयुष्यात आपण ज्यांना ज्यांना भेटतो त्यांना प्रत्येकांना मागे काही ना काही हेतू असतो. काही लोक आपल्या आयुष्यात आपलीच परीक्षा बघण्यासाठी येतात, काही जण बऱ्याच गोष्टी शिकवून जातात, काही जण आपल्या नुसता वापर करून घेतात, तर काही स्पेशल लोक आपल्यासाठी सवित्तम व्यक्तिमत्व घडवण्यासाठी कारणीभूत ठरतात. समतोल मनासारखे कोणतेही व्रत नाही, समाधानासारखे कोणतेही सुख नाही, लोभासारखा कोणताही आजार नाही आणि देयासारखे कोणतेही पुण्य नाही. भक्तांनो, जेव्हा दुःखात पण सुखांचे भास होत असतील तेव्हा समजून जायचं स्वामी सोबतच असतील. बंधन नाही स्वामी नामाला, अंत नाही स्वामी कृपेला, कुठे कसेही घ्यावे स्वामी नाम, उपस्थित असतात स्वामी पाठीशीच ठाम. विचारांचं नातं इतकं घट्ट असावं की मतभेदसुद्धा हसत हसत स्वीकारता आलं पाहिजेत. स्वामी म्हणतात, आपलं मन ज्याच्यामुळे दुखेल अशा लोकांच्या जास्त जवळ जायचं नाही. एकटं तर एकटं, पण खोट्या लोकांना आयुष्यात महत्त्व द्यायचं नाही. परकं कोण आपलं कोण, आपणच आपलं जाणो. आयुष्यात जाताना मात्र मोकळ्या रस्त्यानं चालावं. तुमचं कर्म योग्य असेल तर तुम्हाला यश नक्कीच मिळेल. लोक काय म्हणतील, जो असे कारण सर्व सृष्टीशी, आकारे तो लाभी भक्तीसी, भुलवी मनाच्या दंभ युक्तीसी, असा अविनाशी स्वामी माझा. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, लोकांना गमवायला घाबरू नका, कारण जाणाऱ्याला निमित्त लागतं आणि साथ देणाऱ्याला इच्छा लागते. एकामागून एक संकटे किंवा अडचणी आल्या की अनेक जण देवावर रागवतात, वाईट बोलतात, पण साक्षात त्या परमेश्वरालाच आपल्या लेकरांची काळजी असते की तो कोणत्या ना कोणत्या रूपाने संकटकाळी मदत करणाऱ्या माणसांची थेट घडवून आणतो. माऊली म्हणतात, माणसाने आयुष्यात विश्वास सोडण्यापेक्षा विश्वास जपायला शिका. प्रत्यक्षात जरी स्वामी दिसत नसले तरी अप्रत्यक्षपणे ते सोबतच असतात. गुरु कधीही करावे लागत नाही, अशक्यही शक्य करतील स्वामी. एक बाप आपल्या मुलाला पोहायला शिकवीत होता. बापाने मुलाला पहिल्या प्रथम घोड्या इतक्या पाण्यात आणले, नंतर थोडं अर्ध्यात पाण्यात आणले, नंतर आणखीन पुढे आणले आणि एक दिवस त्याने मुलाला पाण्यात खेचून घेतले. त्याप्रमाणे आपले गुरु आपल्याला परमार्थ शिकवीत असतात. आपण पाण्यात उतरले मात्र पाहिजे, पण भगवंताकडे गुंतविण्यासाठी काय करावे हे पाहावे. जिथे आळस माजला तिथे परमार्थ बुडाला. आपल्यात लपलेल्या परके आणि परक्यात लपलेले आपले जर तुम्हाला ओळखता आले तर आयुष्यात वाईट दिवस पाहण्याची वेळ आपल्यावर कधीच येणार नाही.
स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, तू कोणाचं वाईट चिंतू नको, तुझं कधी वाईट होणार नाही. तू कोणाला दुखवू नको, तुला कोणी दुखवणार नाही. तू कोणाबद्दल वाईट बोलू नको, तुझ्याबद्दल कोणी वाईट बोलणार नाही. तू कोणाला फसवू नको, तुला कोणी फसवणार नाही. तू कोणाला उपाशी ठेवू नको, तू कधी उपाशी राहणार नाही. सेवा करत राहा, सेवा करायला प्रवृत्त कर, तुला मी कधीही एकटं पाडणार नाही. माऊली म्हणतात, माणूस किती किमतीचे कपडे वापरतो यावरून त्याची किंमत होत नसते, परंतु तो इतरांशी किती किंमत करतो यावरून त्याची किंमत ठरत असते. चांगला माणूस आपल्या जीवनात येणं ही आपली भाग्यता असते आणि त्यांना आपल्या जीवनात जपून ठेवणं ही आपली योग्यता असते. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. चेहऱ्यावरचं तेज हे तुमच्या अंतःकरणातल्या विचारांवरून अवलंबून असतं. मनात आत्मविश्वास असला की चेहरा तेजस्वी दिसतो. मनात इतरांविषयी प्रेम असलं की चेहरा सात्विक दिसतो. मनात इतरांविषयी आदर असला की चेहरा नम्र दिसतो. मनातले हे भावच तर माणसाला सुंदर बनवत असतात. कोणी फक्त विशिष्ट पेहराव धारण केला म्हणजे साधू बनतो असं नाही, तर चंचल मनावर अंकुश मिळवण्याचा जो यशस्वी झाला तोच खरा साधू होय. आणि त्यासाठी घरदार सोडून व त्याग करण्यासाठी गरज नाही. येवजी मुखात नाम घेत प्रत्येक कर्म स्वामी सेवा ह्या भावनेने करा. भक्तिमार्ग धरायचा आहे, कारण भक्तिमार्ग ईश्वरीय प्रेमाचा मार्गच खरा राजमार्ग आहे. इथूनच सुरुवात आहे, इथपर्यंतच शेवट आहे. रिकाम्या भांड्यावर झाकण आणि चुकीच्या लोकांची पाठराखण काही उपयोगाची नसते. तुम्ही चांगले आहात किंवा वाईट हा विचार कधीच करू नका, कारण लोकांना गरज पडली की तुम्ही चांगले आणि गरज संपली की वाईट. आपण पायाने चालतो तेव्हा तो प्रवास होतो, हृदयाने चालतो तेव्हा ती यात्रा होते आणि मन हरपून भान हरपून चालतो तेव्हा ती वारी होते. स्वतःच्या खिशात लाखोचा खळखळाट असावा, पण त्यामागे गरिबाच्या एका रुपयाचाही तळतळाट नसावा. आयुष्यात वाईट काळात साथ देणाऱ्याचे आपल्या सुवर्ण काळातील भागीदार असतात. जगात परोपकारी म्हणून नावाजलेलं पण भगवंतांचे अधिष्ठान नसलेले मोठे मोठे लोकसुद्धा मनाविनात कोठेतरी अडकल्या वाचून राहणार नाहीत. नामात राहिले म्हणजे अहंकार नाहीसा होऊन सावधानता येते आणि चित्त शांत होतो. स्वामी भक्तांनो, मनासारखं कोणाला जगता येत नसतं. परिस्थितीनुसार जगायला शिकवणारे शास्त्र म्हणजेच अध्यात्मक असते. विश्वास ठेवा, स्वामींची योजना सर्वोत्तम असते. कधी कधी प्रसंग कठीण असतात तेव्हा शांतपणे स्वामी तुमच्यावर काहीतरी करतच असतात. जेवढा आपण जप कराल तेवढे श्री स्वामी समर्थ आपल्याला जपतील. जेवढे आपण श्री स्वामींचे चरित्रे गुरुचरित्रे वाचाल तेवढेच जास्त श्री स्वामी समर्थ आपल्याला वाचवतील. स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर निसंकोच तुम्ही विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की तो इतका देणार आहे की तुम्हाला मागायला काहीच उरणार नाही.
नावाचा मित्र सोबत असेल तर अपयश नावाच्या शत्रूची भीती राहतच नाही. स्वामी भक्तांनो, आपल्याला आयुष्यामध्ये काही चांगली घटना घडणार असते, अशा वेळी स्वामी आपल्याला काही संकेत देत असतात. लक्षात असू द्या, देवाच्या प्रत्येक निर्णयावर खुश राहायचं, कारण देव आपल्याला ते नाही देत जे आपल्याला चांगलं वाटतं, तर ते देतो जे आपल्यासाठी चांगलंच असतं. ज्यांनी तुझा अपमान केला ते तुझ्या दाराला माफी मागण्यासाठी लवकरच येणार, तुझी इच्छा पूर्ण होणार. स्वतःच्या वक्तव्यात इतका सरळपणा व तिखटपणा ठेवा की चांगल्या लोकांना त्याची चव आणि वाईट लोकांना त्याचा ठसका हा लागलाच पाहिजे. स्वामी भक्तांनो, स्वामी माऊली आपल्याला म्हणतात, लक्षात असू द्या, जीवनात चांगल्या माणसांना शोधू नका, तुम्ही स्वतः चांगले व्हा, एक दिवस कोणीतरी तुम्हाला शोधत येईल. संकटाचा काळ प्रत्येकाचा ठरलेला असतो, पण तो कायम मुक्कामाला राहत नसतो. माणूस किती किमतीचा कपडे वापरतो यावरून त्याची किंमत होत नसते, परंतु तो इतरांची किती किंमत करतो यावरून त्याची किंमत ठरत असते. चांगली माणसं आपल्याला जीवनात येणं हे आपल्या भाग्यता असते आणि त्यांना आपल्या जीवनात जपून ठेवणं ही आपली योग्यता असते. म्हणून लक्षात असू द्या, देण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ते आहे ज्ञान. देण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ते आहे दान. महाराजांचा मार्गात येणं हे कोणाच्याही भाग्यात नसते. महाराजांचे आणि तुमचे पूर्वजन्मीचे ऋणानुबंध आहेत, म्हणून या जन्मी तुम्ही त्यांच्या मार्गावर आहात. विश्वासावर किंवा श्वासावर नाम घेण्यापेक्षा श्वासासारखं नाम चाललं पाहिजे. श्वास थांबला तर माणूस कासावीस होतो, तसं नाम थांबलं तर कासावीस झालं पाहिजे. बाळा, तू आमचा हात पकडलेला आहेस, आम्ही कधीच तुझ्यावर कोणाचे पाय पकडण्याची वेळ येऊ देणार नाही. तू काळजी करू नकोस, काळजी करू नकोस. तू जरी आमच्यापर्यंत पोहोचत नसतील तरी तुझी वेदना मात्र आमच्यापर्यंत नक्कीच पोहोचते. तुझ्या नशिबात ग्रहविक्री असू दे किंवा साडेसातीचे भोग असू दे, तुझ्या प्रारब्धाचा एकच आहे किमयागार, ते म्हणजे आपले श्री स्वामी समर्थ. चांगलेच होणार हे मनात धरून चल, निश्चित राहा, मी सदैव पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, पावसाचे थेंब छोटे जरी असले तरी त्याचे सतत पडत राहणे हे एका मोठ्या नदीला जन्म देतात. त्याच प्रकारे रोजचे पाठवलेले छोटे छोटे सुविचार जीवनात मोठे परिवर्तन घडवू शकतात. म्हणून लक्षात असू द्या, नकारात्मक घटना बघून खर्चाचे नाही. स्वामींनी आपल्या भक्तांचे उज्ज्वल भविष्याचे नियोजन केलेले असतात. विश्वास आणि आशीर्वाद डोळ्यांनी दिसत नाही, मात्र अशक्य गोष्टीलाही शक्य करतात. जगासमोर दाखवणं आणि मुळात चांगलं असणं यात खूप मोठी तफावत आहे. विश्वास ठेव, अरे जो माझा हात पकडतो त्याला आयुष्यभर कोणाचे पाय धरण्याची गरज देखील भासत नाही. मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तर मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन आणि सदैव तुमचे रक्षण करीन. हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे.
माणसं पण तीच जवळ करा ज्यांच्या मनात आपण पण तितकेच महत्त्वाचे असू. जिद्द पण अशी ठेवा की नशिबात नसलेल्या गोष्टीसुद्धा मिळाल्या पाहिजेत. सरत्या वर्षाला निरोप देत नवी स्वप्न, नव्या आशा, नवी उमेद व नाविन्याची कास धरत नवीन वर्षाचं स्वागत तुम्ही असंच रोज करायचं. काही वेळा नियती तुम्हाला मुद्दाम अनपेक्षित संकट देते, ते फक्त आणि फक्त आपलं कोण आणि परकं कोण हे ओळखण्यासाठीच. चमत्कार अगदी शेवटच्या क्षणीही होऊ शकतो. मग संकट कितीही मोठं असू द्या, फक्त आपण आपले प्रयत्न आणि देवावरचा विश्वास कायम ठेवावा. विचारांवर लक्ष ठेवा, त्यांचे शब्दात होतात. शब्दांवर लक्ष ठेवा, त्या वृत्तीत उतरतात. वृत्तीवर लक्ष ठेवा, त्या सवयी बनतात. सवयीवर लक्ष ठेवा, त्यातून चारित्र्य घडते. चारित्र्यावर लक्ष ठेवा, ते आपले भविष्य घडवते. एक गोष्ट लक्षात ठेवा, परमात्मा कधीच कोणाचे भाग्य लिहित नाही. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपले विचार, आपले व्यवहार आणि आपले कर्मच आपले भाग्य लिहितात. मी कोणत्याही रूपात तुम्हाला मदत करायला येईल. मला शोधू नका, मला ओळख. ज्याची आशा सोडली होतीस ते स्वप्न लवकरच साकार होईल. एक अनुभव स्वामींचा हात पकडून ठेवला की आयुष्यभर लोकांचे पाय धरण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. श्रद्धा, विश्वास आणि संयम. वेळ प्रत्येकाची येते, फक्त स्वामींवर श्रद्धा, स्वतःवर विश्वास आणि संयम असला ठेवला पाहिजे. प्रत्येक गोष्टीला काळ वेळ ठरलेलाच असतो. स्वामी भक्तांनो, कोणालाही न दुखवता जगणे याच्या इतके सुंदर कर्म जगात दुसरे कोणतेच नाही. आणि ज्याला हे कळले त्याला वेगळे पुण्य कमवण्याची गरज राहत नाही. श्री स्वामी समर्थ हे नाम ऊर्जावान बनवते आणि भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामी वाक्य हरलेल्या जीवनाला धैर्यवान बनवते. स्वामी समर्था या हो, पालखीत बैसा हो, होऊनी विराजमान पालखीत आनंद मार्ग दावा हो. हातात हात घेतला तरी मैत्री होते, दोन्ही हात जोडले तर भक्ती होते, कोणाला हात दिला तर मदत होते आणि हात पुढे केला तर अशक्य शक्य होते. तुम्ही भक्ती मार्गात आला असाल तर लक्षात घ्या, तुम्ही देवाला न्याय निवडले तर देवाने तुम्हाला निवडले आहे. काही वेळा नियती तुम्हाला मुद्दाम अनपेक्षित संकट देते. पाण्याशिवाय पिकत नाही आणि चुकल्याशिवाय माणूस शिकत नाही. भावनांच्या तव्यावर स्वार्थाची पोळी भाजून घेणारी माणसं आपली कधीच नसतात, कारण नात्यांचे पानवाटे त्यांना फक्त तहान लागल्यावरच दिसतात. प्रत्येक व्यक्तीत ईश्वराचे स्वरूप आहे. कोणालाही तुच्छ लेखू नका, सन्मानाने सर्वांशी वागा. गुरु लाभला साथी तर भवसागर हो तरू, गुरु उभा पाठीशी तर भवभव चिंत हरू. एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून, हसत्या खेळत्या जीवनात विघ्न आणून ज्या लोकांना आनंद मिळतो ना, लक्षात ठेवा, नियतीचा फेरा सगळीकडे फिरतो. पाप पुण्याचा हिशोब हा शेवटी होतोच. काही वेळा नियती तुम्हाला मुद्दाम अनपेक्षित संकट देते, हे माऊली आपल्याला परत परत सांगतात. मेहनत नावाचा मित्र आपल्यासोबत असेल. जर तुम्ही स्वामींचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून इच्छित असाल किंवा स्वामींची कृपा व्हावी असे वाटत असेल किंवा तुम्ही आर्थिक अडचणीत असाल किंवा माता लक्ष्मीची कृपा व्हावी असे वाटत असेल तर दररोज आंघोळीनंतर हळद किंवा पिवळे चंदन श्री स्वामी समर्थाचे 3 वेळा म्हणत कपाळावर कंठावर बेंबीला दोन्ही कानाला लावावे.
स्वामी म्हणतात, अजून किती रडणार आहे एकट्यामध्ये?
थांब आता हे सर्व. किती दिवस दुसऱ्यांच्या वागण्याचा व बोलण्याचा त्रास करून घेणार आहेस? तुला मी रडण्यासाठी जन्म दिला आहे का? तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? माझं नामस्मरण करत राहा. मी तुझ्या सोबत आहे. त्यांचं गांभीर्य आहे का तुला? सर्व काही तुझ्यावर आहे. लोक बोलणारच. तू जर ठरवलं तुला त्रास नाही करून घ्यायचा आहे तर तुला त्रास नाही होणार. जो तुम्हाला हक्काने बोलतो त्याला प्रत्युत्तर देत बसू नका. चालता चालता कधीतरी ठेच लागणारच. जगायचं म्हटलं तर दुःख हे असणारच. ठेच लागणार म्हणून चालणं का सोडायचं? दुःख आहे म्हणून जगणं का सोडायचं? दुःखातही आनंदाला मोठे तरी शोधायचं. आतून रडतानाही दुसऱ्याला हसवायचं. यालाच जगणं म्हणायचं. तुमच्या चरणी मस्तक ठेविले मिळाली सुखाची सावली. स्वामी तुम्हीच आमची गुरुमाऊली. बाळा, आज श्री स्वामी समर्थ लिहायला मात्र तू विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार, शक्तीनुसार जीवन जगत असला तरी नियतीने मांडलेला डाव आणि नियतीने ठरवलेला शेवट हा त्याला स्वीकारावाच लागतो. जेव्हा एखाद्या अनुपस्थितीमध्ये तू निंदा ललस्ती करतोस तेव्हा तू त्याची शारीरिक व्याधी, त्याचे कर्म तू स्वतःवर ओढून घेतोस. एवढंच नाही तर जो मजा घेत ऐकत असतो तो सुद्धा त्या कर्माचा भागीदार असतो. सोड इतरांच्या गोष्टी, जरा स्वतःकडे लक्ष दे. बाळा, विचार करण्यात वेळ घालवण्यापेक्षा प्रयत्न करण्यात दिवस घालव. कारण विचाराने माणूस खचतो आणि प्रयत्नाने प्रगतीच्या मार्गावर पोहोचतो. तोडणं आणि टाळणं हा क्षणाचा खेळ असतो. जोडणं आणि जोडून ठेवणं संपूर्ण आयुष्याचा मेळ असतो. कोणी तुला कितीही दुःख द्यायचा प्रयत्न करू दे, कितीही त्रास देऊ दे, शेवटी त्यांची गाठ माझ्याशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे. चांगल्या माणसांना चांगल्या गोष्टी उशिराच मिळतात. संयम ठेव, तुझी वेळ पण लवकरच येणार. कोणतेही कार्य अडथळ्याशिवाय पार पडत नाही. शेवटपर्यंत जे प्रयत्न करत राहतात त्यांनाच यश प्राप्त होते. स्वामींच्या मठात एक छान पाटी लिहिलेली होती. कोणत्याही क्लेश मनात न ठेवता आत या. तुम्ही पाप करून थकला असाल, पण मी माफ करून थकलो नाही. जर माझे नाव तुझ्या ओठीशी आहे तर घाबरतो कशाला? मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न ठेवता. अरे, कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. यशात माझ्या स्वामी सारा तुमचाच वाटत आहे. माझ्या सुखाचे कारणही तुमचीच कृपा आहे. आई, तुझ्यासाठी शब्द नाहीत माझ्याकडे, फक्त डोळ्यातील अश्रू आहेत. तुझ्यासाठी त्यांची किंमत कधीही होऊ नाही शकत, कारण तुझी किंमत ठरवणार अजून कोणी जन्मालाच आलं नाही. भाग्यवान तर तेच आहेत ज्यांना स्वामी भक्ती ह्या कलियुगात मिळाली. डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाहीत आणि भाषा गोड असेल तर माणसं चुकत नाहीत. हातामध्ये फोन आहे पण श्री स्वामी समर्थ लिहायला वेळ नाही. अशक्य ही शक्य करतील स्वामी. बघ उघडून दार. अंतरंगातले देव द्यायल का? चांगलंच होणार हे मनात धरून चल, बाकीचं परमेश्वर बघून घेईल. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासा आणि सकारात्मकतेचा होऊन जातो. पहाटे उठावे आणि भगवंतांची मूर्ती डोळ्यासमोर आणून प्रार्थना करावी आणि तुझे विस्मरण इथे जिथे होते तिथे मला जागृत करीत जावे. मी शरीराने तुला दिसत नसलो तर मी सदैव तुझ्या पाठीशीच आहे. माऊली म्हणतात, लक्षात ठेव तू. हक्क तेच दाखवतात जे तुम्हाला गमवायला घाबरतात, नाहीतर उगीच कोण कोणासाठी स्वतःच्या जीवाची तळमळ करून घेत असतो. आयुष्यात फक्त दोनच गोष्टीमुळे तुम्ही ओळखला जाता. एक म्हणजे तुमच्याकडे काही नसताना तुम्ही दाखवलेला संयम, दुसरी म्हणजे तुमच्याकडे सर्व काही असताना तुमच्यामध्ये असलेली नम्रता. स्वामी म्हणतात, मार्ग चुकणं गरजेचं विशेष काही नसतं, परंतु मार्ग चुकला हे समजल्यानंतरही योग्य मार्गावर न येणं हे खूप घातक असतं. स्वामी सांगतात, मी आहे ना तुझ्यासोबत. आपुलकीचं एक वाक्य माणसाला प्रत्येक संकटाशी लढण्याचं बळ देत असतो. आयुष्यात मार्ग चुकणं म्हणजे विशेष नाही. माऊली म्हणतात, सरत्या वर्षाला निरोप देणं हा देखील जीवनातला महत्त्वाचा भाग आहे. प्रारंभ करताना मनात भीती किंवा शंका नको. पहिलं पाऊल कायमच आत्मविश्वासाचं टाका. परमेश्वरांचे सर्वांच्या मोल म्हणजे त्यातून होणारी कमाई नव्हे, तर त्यातून उभारणारे व्यक्तिमत्व होय. माणूस हा अडचणीमुळे हरत नाही, तर तो त्यावेळी हरतो जेव्हा अडचणीच्या वेळी त्याची माणसं त्याची साथ सोडतात. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, माऊली आपल्याला नेहमीच म्हणतात, रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामीजवळ एकच प्रार्थना कर, स्वामी राया, हे घर तुझे आणि मीही तुझाच. जे ठरवाल ते माझ्या भल्यासाठी. काही करा पण मन विचलित होऊ देऊ नका. मी आहे ना तुझ्यासोबत. आपुलकीचं एक वाक्य माणसाला खूप प्रेरणा देते. सरत्या वर्षाला निरोप देत नवीन स्वप्न, नवी आशा, नवी उमेद. चंदनापेक्षा वंदन जास्त शीतल आहे. योगी होण्यापेक्षा उपयोगी होणे अधिक चांगलं आहे. प्रभाव चांगला असण्यापेक्षा स्वभाव चांगला असणे महत्त्वाचे आहे. जोपर्यंत माणूस रुसतंय, रागवतंय, भांडतोय, अपेक्षा ठेवतोय, नको ती बडबड करतोय, तोपर्यंत माणूस आपला. ज्या दिवशी त्यांनी त्या गोष्टी सोडल्या त्या दिवशी समजायचं खऱ्या माणसाला तुम्ही गमावलं. भल्यासाठी काही करा पण मन विचलित होऊ देऊ नका. कारण जी सेवा करून घेताय त्यात खंड पाडू देऊ नका. नकळत काही चुकत होत असतील तर त्या चुकांना स्वामीराया आळा घाला. कोणाविषयी मनामध्ये द्वेष किंवा तिरस्कार आणू नका. विचार करता करता एक विचार मनात आला की आपण एवढा विचार का करतो? खरं तर कोणत्या गोष्टीचा खूप विचार न करता सुद्धा आनंदात जगता येतं, हेच आपण विसरून जातो आणि त्यामुळेच असलेल्या गोष्टीचा आनंद गमावून बसतो. स्वामी म्हणतात, जी माणसं आयुष्यात तुमच्यासोबत नसतात ती नक्कीच तुमच्या मनात असतात.
भक्तांनो, जेव्हा देव तुम्हाला आर्थिक आशीर्वाद देतो, तुमचे जीवनमान उंचवू नका, तुमचे देण्याचे प्रमाण वाढवा. विश्वास ठेव, आपण जेव्हा कोणासाठी तरी चांगलं करत असतो, जीवन हे संरक्षण नाही. जीवनात चांगल्या माणसांना शोधू नका, तुम्ही स्वतःच चांगले व्हा. काळजी करू नका, स्वामी तुमच्या पाठीशीच आहेत. तुझे स्वप्न नक्की पूर्ण होणार, फक्त मनापासून विश्वास ठेव. स्वामी म्हणाले, बाळा, राग नको धरू, मनी मीच तुझी माऊली बनेल प्रत्येक वाटेवर सोबती, अनेक संकटे असतील जरी. स्वतःला वेळ द्या, सगळ्या गोष्टी एका दिवसात बदलत नाहीत. धीर धरा, तुमचे उज्ज्वल भविष्य तुमची वाट पाहते. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.